हाय फ्रेंड्स, तर बघा शंभू खूप दिवसापासून रडत होता सायकल सायकल म्हणून. तर आज फायनली सायकलच्या दुकानामध्ये शंभूला सायकल घेण्यासाठी आलो आहे.
मम्मी ये वाले बघ ना.
तर बघा इकडे शंभू सायकल बघतोय, चॉईस करतोय.
पप्पी मला ये ना.
शंभू हाय कर, शंभू हाय कर.
हाय.
तुला कशी सायकल घ्यायची?
अशी.
कृष्णासारखी ना?
हा अशी.
तर बघा आज जर सायकल चॉईस नाही झाली तर शंभू खूप म्हणजे खूपच काय करणार, नाराज होणार.
कुठे का
तर बघूया आता सायकल चॉईस होते की नाही. तर बघा मला फायनली ही सायकल चॉईस झाली आहे.
शंभू तुला रे
शंभूला चॉईस होते का नाही माहीत नाही.
जावा आज रावा शीट नीट नाही करू.
हे पुढे करा दादा, हे पुढे करा.
काय
शिट नाही ना मित्रा, पाठीमागं काहीच नाही.
बरं आहे ना,
बघा शंभू किती एक्सायटेड आहे.
जाऊ दे ना, कोणाला शिकतात
शंभूपेक्षा शंभूचे पप्पा.
तुम्ही चालेल मम्मी चालतीये.
थांब ना घरी जरा. तुला चालवायची जरा, थांब जरा 5 मिनिटं. हाय, तर आम्ही आलो आहे 100 सायकल घ्यायला. त्याचं बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं कृष्ण आणि कृष्ण आणि कृष्णासारखी सायकल घ्यायची.
कृष्णासारखी सायकल, कृष्णासारखी सायकल.
शेवट त्याने आम्हाला आज 4-5 दिवस जेवण दिलं नाही नीटनेटकं. आज आलोच घेतली, आणलंच गेलं.
फायनली कृष्णासारखी सायकल घेऊन. तर आता कृष्णासारखी सायकल भेटते का कशी भेटते, तर फायनली घेऊन झाल्यानंतर बाहेर गेल्यानंतर दाखवते सायकल.
बसून होईल ना पण जरा
तर पनवेलला आलो आम्ही घ्यायला, तर घरी तो चालवत जाणार आहे.
मी अशी वाली नको यार,
हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली शंभूला ही सायकल चॉईस झाली आहे, पण हिची MRP खूप म्हणजे खूपच आहे. तर काय होतंय काय अजून काय फायनल नाही, तर बघूया.
फायनल कर बरं ते फायनल कर.
हा पैसे
पैसे मला काय चालते स्केटिंग घे त्याच्यापेक्षा.
घ्यायची,
घेत राहणार तुझे.
तीच घ्यायची का मग? हा
ती वाली नको, ही वाली घे.
आम्हाला काय पैसे तुम्हाला द्यायचे, आम्हाला काय फक्त एन्जॉय.
तुला येईल का तुझ्या बसता येईल?
हा दोघांना पण येईल.
घे मग आता काय करतो तुझ्यासाठी सायकल
टिंग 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 माझी सायकल आली. हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली शंभूला सायकल घेऊन झाली आहे आणि आता फिटिंग पण चालू आहे. तर बघा हे अंकल फिटिंग करणार आहेत.
हवा पण मारावर का
तर शंभू खूपच खुश आहे. काय एक्सप्लेशन शंभू, बोल
काय काय बोलू?
बोल. हाय, मला अशी सायकल घेतली आहे मम्मीने, मी खूप हॅप्पी आहे. काय आहे का ना तू हॅप्पी?
हाय हाय फ्रेंड्स, बघा अशी काय सायकल घेतली आहे मम्मीने.
हॅप्पी आहे ना?
हीच सायकल मला आवडत होती खूप, म्हणून मम्मीने मला घेतली आहे हीच सायकल
हा आता म्हणा मला घाई झाली आहे व्हिडिओ कॉल.
चालवायची.
हा आणि व्हिडिओ कॉल करून
मग आजीला लागते ना.
दाखवायची ना.
कुठल्या आजी दाखव रे.
शंभू खूप म्हणजे खूप खुश आहे.
ए जात पाहिजे बरोबरच्या शंभू.
हाय फ्रेंड्स, तर बघा फायनली सायकल घेतली. आता आम्ही निघलो आहे. काय झालं?
घरी.
No guarantee for any kid cycle.
सायकलची गॅरंटी नाहीत ना?
नाही नाही, माणसांची गॅरंटी नाही तर सायकल
हा, चला मग. तर बघा हे आहेत सायकलवाले अंकल, खूप म्हणजे खूप छान आहेत. त्यांनी प्राइस पण आमच्या मनानुसारच दिलेली आहे. हाय.
आहे.
तर चला, आम्ही पण खुश झालो. चला.
सायकल ओके चेक करून मिळाली ग्राहकाची सर्व
चला हो.
चला, लॉक बंद करतो. केलेलं आहे ना.
शंभू ओरडतोय, मम्मी बघ येतीये. जमती का शंभू? येते ना? स्टाईल नको करू, दोन्ही हाताने पकड. हाय फ्रेंड्स, तर बघा आता शंभूची सायकल मी चालवून बघणार आहे. येते का नाही माहित नाही. तर बघा लाईव्ह मध्ये पडले तर नाही ना मला.
3, 2, 1 गो.
छोटी पडती.
आपण
सीट मोठं करायला लागेल.
येते मी.
जमती? जमती ना?
टर्निंगला नाही जमत.
जमते जमते.
टर्निंगला नाही जमली ना? आपली छोटी आहे ना, मला जमत नाही चालवत त्याच्यामुळे.
काय?
छोटी पडती ना त्याच्यामुळे. हे बघ जमते आता. जमती ना?
हा.
इकडे पण नाही नोट आहे.
अरे हपकाचे बपक टायर आहे ते दाव दाबा मी बसत त्याला काय नाही होणार.
मी लॉक खोलू का परत आहे?
हा खोल.